हनुमंताला शांत करू लागले.
एक करीती धारादान, एक करीती मनोदान, एक करीती वाग्दान, एक लक्षण तयाचे.
ऐक बाबा, या ठिकाणी हनुमंता, अरे कोणी या ठिकाणी अन्नदान करतो, कोणी गोदान करतो, कोणी सोनो बर का. म्हणून या ठिकाणी दोन गोष्टी कधी होते बरं का बाबा, काही नाही बरं का. टाळ्या वाजून किती सांगितलं काय नाही उपयोग नाही. करणं लेणं को हरिनाम करणे को अन्नदान, ज्याची आज पंगत आहे त्याला आशीर्वाद. म्हणजे समजा प्रत्येक गुरुवारी ज्याची पंगत अन्नदान घालतो त्याच्यासारखं पुण्य कुठंच नाही रे बरं का. म्हणून या ठिकाणी इथं निघालेलं आहे. तुम्ही म्हणता तुमचा पाहुणा म्हणून बोला तसं काय बरं का, म्हणजे काही काही लोक बोलतात हा असं या ठिकाणी म्हणजे तिथं निघाले. म्हणून बाबा हनुमंता तुला मी विनंती करतो.
मने कर्मे आणि वचने दिदले दान नेदी मने, सुकर हो निवसवी वने करवीने पहिले ठाव.
अरे बाबा, या ठिकाणी आपल्याला दान धर्म करावं लागतंय. दान धर्म केल्यानंतर नाही केलं तर काय मग डुकर व्हायचं घरात सुकर म्हणले तिथं बरं का. अरे काहीतरी पाहिजे ना बाबा. म्हणून हनुमंताला हा प्रभू रामचंद्र येऊ लागलेला आहे. प्रभू रामचंद्र म्हणले हनुमंता काय करावं रे आता, अशी गोड कथा चाललेली बोला.
आपण तरी प्रत्यक्ष ते प्राप्त न होता लंकेते, अभिषेकिले बिभीषणा ते त्या वचनास सांडो.
अरे बाबा, त्या ठिकाणी माझं वचन गेलेलं आहे. ज्या टायमाला लंकेचा राजा माझा बिभीषण करीन तेव्हाच मी लंकेत पाऊल घाली, हे माझं ठरलेलं आहे ना, म्हणून तुला राग यायची गरजच नाही ना. असे प्रभू रामचंद्र माझ्या आणि हनुमानजीला येऊ लागलेला आहे. हनुमानजी काय बोलला बाबा?
ज्याची प्रतिज्ञा लटकी होय धरा त्याचा भार नसाहे, विजय श्री केविलाहे नित्य होय जगामाजी.
चला. अरे बाबा हनुमंता हनुमंता या ठिकाणी ऐक बाबा. अरे ज्याच जैसे बोले तेथे चाले त्याचे तुका म्हणतो बरोबर नाही, पण तसं इथं नाही आता बरं का. इथं टाळ्या वाजवायच्या गावात गेल्यानंतर कोण आहे शिंदे महाराज काय जाऊ दिले फालतू. इथं ओवी पदर सांगून उपयोग नाही, म्हणून या ठिकाणी सांगू लागलेले. अरे गावात सुद्धा माणसाचं वजन लागतं, अरे घरात सुद्धा वजन लागतं, दाढीला हात लावून बोलायचं नसतं. असा प्रभू रामचंद्र म्हणले मला ते बिभीषण गादीवर बसायला पाहिजे. आणि तो कशाला मध्ये कारळ काढलं हा
अनरतवादी जे जन पत्याचे जीवन, विजय श्री आपण जाणे सांडून तेने पापे.
हा अरे बाबा, पापे म्हणजे या ठिकाणी पुढच्या माणूस मोठे तरमाळा लागलाय, पुढच्या माणसाचं काम केलं पाहिजे. मोफत समजा आम्हाला देवदेव चाललेला आहे का, आम्हाला पूजा करायला येतं.
अनरत
अरे ती पूजा बाजूला सार, आधी काय म्हणतं ते ऐक. ही तर ओळी म्हणते. म्हणून बाबा जे माझं वचन गेलेलं आहे पुन्हा पुन्हा हनुमानजीला प्रभू रामचंद्र येऊ लागलेले आहे. बोला
अनरतवादी याचे देही तेज सर्वथा नाही, कळाही न सदा
हा अरे याच देई भोगू सोळा. अरे या ठिकाणी या ध्येयाला आल्यानंतर आपल्याला आहे, जर सभा या ठिकाणी भरपूर आहे, सभेमध्ये जर चांगले ज्ञानी पंडित असले तर सभेला उगाच काय कामाचं आहे इथपर्यंत बरं का. आणि मी आता आम्हाला या ठिकाणी डबल बसवलं, तुम्हाला सगळ्यांचं वाचक सुशंगला साष्टांग नमस्कार बरं का. लई दिवस झालं तीन आठवडे भेट नव्हती. हा असं चिंतन.
म्हणलं दोन.